नमस्कार, मी Ashvin Deshpande. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर लगेच सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आज जो विषय मी घेऊन आलो आहे हा विषय खरं तर संवेदनशील आहे. आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये इतरांबद्दल आणि स्वतःबद्दल असंख्य अपेक्षा असतात आणि अपेक्षा ठेवणं गैर जरी नसलं तरी अपेक्षा भंग झाल्यानंतर माणसं दुःखाच्या खाईत स्वतःला लोटतात, नैराश्याच्या गर्तेमध्ये विनाकारण गटांगळ्या खातात. आणि म्हणून अशा तीन गोष्टी ज्यांच्या तुम्ही अपेक्षा ठेवल्या की अपेक्षा भंग होण्याची शक्यता आहे, आज तुमच्यासमोर मी मांडतोय. पहिलं म्हणजे तुम्ही एखाद्यावर जर का विश्वास टाकला तर काळाच्या ओघामध्ये तुमच्या विश्वासाला तडा त्या व्यक्तीकडनं बसू शकतो. एखाद्या माणसावर तुम्ही प्रेम केलं तर त्या प्रेमाचा समोरच्या माणसाकडनं कधीतरी भंग होऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर का एखाद्या माणसाला नितांत आदर देत असाल तर त्या आदराच्या विपरीत तो मनुष्य वागून तुमचा मनाचा भंग करू शकतो. आणि हे जर का तुम्ही इनिशियलीच डोक्यात ठेवलं की मी आदर्श आणि जे काही म्हणून या व्यक्तीकडनं अपेक्षा करतो आहे किंवा करते आहे ते सदैव तसंच्या तसं राहणार नाही आणि माझा विश्वास तोडला जाऊ शकतो, माझं प्रेम भंग पावू शकतं, माझा आदर मी जो ठेवतोय त्या आदराला सुद्धा तडा जाऊ शकतो. तर कदाचित तुम्हाला येणाऱ्या काळातला जो त्रास होणार आहे तो त्रास होणार नाही.
आता तुम्ही म्हणाल की हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे का? तर not necessary प्रत्येक मनुष्याकडनं हे असंच घडेल, परंतु मनुष्य स्वभावाची कुठलीही गॅरंटी आपल्याला घेता येत नाही. आणि ते म्हणतात ना तसंही, फॅशन की इस दौर में गॅरंटी की अपेक्षा ना करे. तसंच खात्री देता येण्याजोगी गोष्ट फक्त आपण स्वतः करता करू शकतो. इतरांबद्दल खात्री देणं म्हणजे अक्षरशः विहिरीत उडी टाकून जीव देण्यासारखं आहे आजच्या दुनियेत तरी. मग काय करायला पाहिजे? तर आपण ज्या व्यक्तीवर पूर्णपणे विश्वास टाकला त्यावर पूर्णपणे अवलंबून न राहता त्या विश्वासाला मधून मधून चेक करत राहणं, त्याची विश्वासार्हता सर्व कोनांमधून तपासत राहणं आणि ती व्यक्ती विश्वासार्ह आहे याची मधून मधून खात्री पटल्यानंतर तो विश्वास तसाच्या तसा ठेवत पुढचा प्रवास चालू ठेवावा. कारण कोणी ज्योतिषी जर का असेल, भविष्यवेत्ता जरी असेल, तरी तो खात्री देऊ शकत नाही की एखाद्या माणसावर तुम्ही विश्वास टाका आणि तो विश्वास आयुष्यभर तो सांभाळेल म्हणून. कारण माणूस हा मोहाला बळी पडणार, माणूस हा अनेक अमिषांना बळी पडू शकतो, माणूस हा करप्ट होऊ शकतो, माणूस हा व्यभिचारी होऊ शकतो. माणसाच्या या सगळ्या दुर्गुणांना बळी पडण्याची शक्यता भविष्याच्या उदरात कधी दडलेली आहे ते टायमिंग आपल्याला काही माहिती नाही. परंतु आज जर का एखादा माणूस आपल्यासाठी विश्वासपात्र झाला तर त्याच्या खांद्यावर आपल्या विश्वासाचं सगळं सगळंच्या सगळं ओझं टाकून शांत बसून फक्त विश्वास टाकून राहू नका. आणि ही सतर्कता जर का आपल्याला बाळगता आली तर निश्चितपणे विश्वासपात्र व्यक्ती विश्वासपात्र पण राहील. संशय जरी त्या व्यक्तीवर घ्यायचा नसला, अविश्वास जरी दाखवायचा नसला, तरी विश्वासपात्रतेची मधून मधून खात्री करून घेणं अत्यावश्यक आहे असं मला वाटतं. दुसरं म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करतो. आता खरं तर प्रेम म्हणजे काय आहे? तर आपल्या भावनांची, सगळ्या सकारात्मक टेंडर, अत्यंत नाजूक भावभावनांची, भावबंधनांची गुंतवणूकच नव्हे काय?
आणि ही गुंतवणूक केल्यानंतर आपण काहीतरी ROI, return of investment, गुंतवणुकीचा परतावा अपेक्षा करत असतो. सुरुवातीला जेव्हा लग्न होतं त्यानंतर सुद्धा असं म्हणतात की पहिले 6 महिने हनीमून पिरियडचे आहेत. एकमेकांना सांभाळण्यामध्ये मनुष्य, मुलगा असो किंवा मुलगी असो, जीवापाड प्रयत्न करतात. पण 6 महिन्यानंतर एकमेकांचे गुण आणि एकमेकांचे दोष दोन्हीची इत्यंभूत माहिती मिळाल्यानंतर आपल्याला कधीकधी त्याच व्यक्तीच्या दोषांवरचा फोकस वाढवल्यानंतर दोष अधिक दिसायला लागतात. मग हे जर का आपल्या बाबतीत होत असेल तर इतरांच्या बाबतीतही ते होऊ शकतं. आपले दोष त्यांना कदाचित जास्त जाणवू शकतात आणि काळाच्या प्रवाहामध्ये ते केव्हा जाणवतील याची काही गॅरंटी पण नाही आहे. सो आपलं जसं केंद्रीभूत विचारसरणीचं महात्म्य आपल्याला माहिती आहे, तसंच त्याही माणसाचं आपल्याला माहिती असायला पाहिजे, नव्हे काय? मग त्या माणसाचा जर का फोकस हटला आणि तुमच्या सगळ्या दुर्गुणांवर जर का त्यांनी फोकस आणला, कारण प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी गुण आणि अवगुण आहेत बरं का, लक्षात ठेवा. कोणीही गुणाचा पुतळा नाही, कुणामध्येही फक्त सद्गुण आहेत असं नाही. मग प्रश्न असतो तो त्या कोर्टशिपचा. त्या कोर्टशिपमध्ये आपल्याला समोरच्या व्यक्तीचे फक्त गुण दिसत असतात. वा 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 वा, माय बेबी माय बेबी, आजकालची पद्धत तुम्हाला माहिती आहे. आणि ज्यावेळेस सहवास होतो त्या सहवासामध्ये जवळच्या सान्निध्यामध्येच माणसाचे, दुसऱ्या व्यक्तीचे दुर्गुण आपल्याला दिसायला लागतात. आणि या दुर्गुणांचा आपण केलेला अवडंबराचा विषय प्रेमभंगाकडे आपल्याला निश्चितपणे नेऊ शकतो. आपला असलेला प्रेमाचा संचय जसा दुर्गुणाचा टॅप आपण भळाभळा सुरू करतो तसा तसा कमी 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 होत जातो. त्यामुळे लक्षात घ्या, मी अजून एक व्हिडिओ तुम्हाला रेकमेंड करेल, प्रेम आणि घृणा नाण्याच्या दोन बाजू आहेत, आणि तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. तेच जर का तत्व आपण इथं पुन्हा एकदा पाहिलं तर प्रेम ज्या माणसाबद्दल आपल्याला वाटत असतं त्याच माणसाचे दुर्गुण लक्षात आल्यानंतर घृणासुद्धा वाटायला लागते बरं का. आणि म्हणून तो प्रेमभंगाचा कदाचित आपल्याला अनुभव याची शक्यता आहे. दुसऱ्याला आपल्याबद्दल येऊ शकतो, आपल्यालाही दुसऱ्याबद्दल निश्चितपणे येऊ शकतो. हा फ्रीडम प्रत्येकाकडे आहे. त्याच्यामुळे प्रेमाचा झरा जर का आटत गेला तर हे शक्य आहे, हे कृपया ध्यानात ठेवा.
सायकॉलॉजी तर असं म्हणते की दर 7 वर्षांनी आपल्या प्रेमाला संपूर्णतः नाविन्याने पुन्हा एकदा उभारी द्यायला पाहिजे, जणू तो व्यक्ती पुन्हा एकदा नव्याने आपल्या आयुष्यात आला आहे अशा पद्धतीने. पण हे सांगतो किंवा बोलतो तेवढं सोपं नसतं. यासाठी आपल्याला धैर्य पाहिजे, आपल्याकडे धाडस पाहिजे, आपल्याकडे ती कमिटमेंट पाहिजे, आपल्याकडे तो बॉन्ड पाहिजे, आपल्याकडे ती अविरत चालणारी मनातली त्या व्यक्तीबद्दलची प्रेम, आदर, भक्ती याबद्दलची भावना पाहिजे, नव्हे काय? म्हणून अपेक्षा, मग तो विश्वास असो किंवा प्रेम असो, अपेक्षा भंगापर्यंत जाऊ शकते. दोन्हीकडे जर का माणसाची मानसिक तयारी असेल आणि उतार चढाव दोन्ही जर का मान्य असतील तर कदाचित आपण मनाने मजबूत, ताकदवान, शक्तिशाली तयार सदैव असू, सतर्क असू, सावध असू. आता तिसरा मुद्दा राहतो तो म्हणजे आपल्याबद्दल इतरांना वाटणारा आदर आणि आपल्याला इतरांबद्दल वाटणारा आदरभाव अचानक नष्ट होतो. तुम्हाला एक्झाम्पल देतो. आपल्या या समाजामध्ये धूम्रपान अर्थात स्मोकिंग किंवा ड्रिंक्स हे आजही समाजमान्य नाहीत. आणि ज्यावेळेस एखाद्या घरामध्ये अशी घटना घडते की तो मुलगा ज्याने बापाला सदैव आदर्श मानलं, तो एक दिवस चुकून जागा राहतो त्याच्या वयाच्या 8व्या 10व्या वर्षाच्या काळामध्ये, आणि घरी बाबा आल्यानंतर त्याच्या आईच्या मुखाद्वारे शब्द तो ऐकतो की अहो आज पुन्हा दारू पिऊन आलात. आणि त्या एका क्षणामध्ये त्या मुलाचा आपल्या बापाबद्दलचा आदर नष्ट होऊ शकतो बरं का. ही रिस्क आहे. म्हणजे आपण ज्या व्यक्तीला आदर्श मानतो, ज्या गोष्टीसाठी आपण त्याला आदर देत असतो, ज्या गोष्टीसाठी त्याला तो भाव श्रद्धेचा आपल्याकडनं ट्रान्सफर होत असतो, तोच भाव नष्ट होण्यासाठी त्या माणसाची आदर्श वागणूक कुठेतरी तडा गेल्यानंतर आपल्याला भळा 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 त्या गोष्टीचा त्रास व्हायला लागतो. त्यामुळे लक्षात घ्या, <clears throat> जी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये आपण वारंवार उत्कृष्ट, छान, आदर्श अशी मानतो आणि तो गुण त्या व्यक्तीमध्ये आहे याचा आपल्याला पूर्णपणे ज्ञान असतं, त्यावेळेस आपण त्या व्यक्तीबद्दल आदरभाव, भक्तिभाव ठेवत असतो. बरोबर आहे ना? मग जर का अशी व्यक्ती एखाद्या वेळेस आपल्याला दिसली विचलित होताना किंवा त्या मार्गावरनं न चालता दुसऱ्या कुठल्या तरी आडमार्गाने चालते अशी दिसली की आपला आदरभाव लगेचच जर का नष्ट होणार असेल तर हे भविष्यात कधी होणार आपल्याला माहिती नसतं. आपल्या मराठीमध्ये सुंदर सुंदर म्हणी आहेत, त्यातली एक म्हण आहे, एखाद्याचा पाय घसरायला वेळ लागत नाही. आणि तुम्ही पाहिलेलं असेल, उदाहरण द्यायला हरकत नाही. आसाराम बापू ही व्यक्ती किती थोर, किती आदरयुक्त आणि संतपदाला पोचलेली व्यक्ती होती, परंतु एका घटनेने त्यांच्याबद्दलचा सगळा आदर समाज मानसाच्या मनामधून चक्कपैकी उतरून गेला. त्यापूर्वी एकदा नित्यानंद स्वामी म्हणून होते, त्यांच्याबद्दलही असाच विषय झाला. सो आपण जेव्हा अपेक्षा ठेवतो, आदर ठेवतो आणि त्या आदराला तडा जातो, तेव्हा आपल्याला अचानक असं वाटतं की आपणच काहीतरी थोर गुन्हा केलेला आहे. असं काही नसतं. मनुष्य स्वभावाचे हे पैलू आहेत. जो मनुष्य आज विश्वासपात्र आहे तो उद्या राहील. जो मनुष्य आज प्रेम देतोय तो उद्याही प्रेम देईल. जो मनुष्य आज आदरशील आपल्याला वाटतो आहे तो उद्या पण आदरशील, आदरयुक्त राहील. हे जरी खरं असलं तरी गाडी दुसऱ्या बाजूला जाऊ शकते याची जाण ठेवावी. आणि जेव्हा आपण प्रत्येक वर्तमानामध्ये अत्यंत डोळसपणे विश्वास, प्रेम आणि आदर या गोष्टी लोकांना द्यायला सुरुवात करू, त्यावेळेस आपल्याला या तिन्ही गोष्टी भंग पावल्याचं दुःख कधीच होणार नाही. त्यामुळे मी जे बोलतोय ते फार क्लिष्ट नाही. आयुष्य सोपं करण्यासाठीचा हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. आणि आयुष्य जर का सोपं ठेवायचं असेल तर तुम्ही फार भावनिकरित्या विश्वास, प्रेम आणि आदर या गोष्टींमध्ये गुंतून पडू नका. विड्रॉ करून टाका असं मी म्हणत नाही आहे, परंतु त्याच्या आहारी तरी कृपया जाऊ नका. आणि अंधभक्ती, अंधप्रेम, अंधविश्वास कुठल्याच कामाचा नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आज एवढंच.